नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागातील ज्येष्ठ नेते स्वर्गीय रावसाहेब पांडुरंग निंबाळकर यांच्या धर्मपत्नी savatgavhan गावच्या माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीमती तोळाबाई रावसाहेब निंबाळकर यांचे रविवार दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी वयाच्या नव्वदाव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यांच्यावर savatgavhan येथील वैकुंठ स्मशानभूमीत सकाळी साडे अकरा वाजता शोकाकुल वातावरणामध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी माळशिरस विधानसभेचे आमदार उत्तमराव जानकर, सहकार महर्षी कारखान्याचे चेअरमन jaysinh mohite patil, अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती madansinh mohite patil, सदाशिवराव माने विद्यालयाचे माजी सभापती हिंदूराव माने पाटील, जयराज संस्थेचे चेअरमन शशिकांत माने पाटील, अकलूजचे माजी सरपंच किशोरसिंह माने पाटील, माळशिरस पंचायत समितीचे माजी सदस्य पांडुरंग भाऊ देशमुख, पंचायत समितीचे माजी सभापती रावसाहेब पराडे पाटील, माजी उपसभापती मदन बापू पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव जाधव, विक्रमसिंह माने देशमुख, श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक दत्तू काका रणवरे, जनसेवेचे अण्णासाहेब इनामदार, अण्णासाहेब शिंदे, अमरसिंह माने देशमुख, विष्णुपंत घाडगे, सचिन रणनवरे, पप्पू रणवरे, दादाराजे घाडगे, संदीप माने देशमुख, समीर पांढरे, अनिल एकतपुरे, दादासाहेब घाडगे, अनिल भाऊ कोकाटे, राजू शिंदे, मनोज शिंदे, अविनाश जाधव, विजयसिंह कोकाटे, महादेव घाडगे, पिंटू बोडके, अमर काळकुटे, धनंजय रणवरे, जितेंद्र रणवरे, विजयसिंह रणवरे, सहकार महर्षी साखर कारखाना, श्री शंकर सहकारी साखर कारखाना, अकलूज कृषी उत्पन्न बाजार समिती, अकलूज खरेदी विक्री संघाचे आजी माजी संचालक आदींसह माळशिरस तालुक्यातील विविध गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध संस्था, दूध संस्था, मजूर संस्थांचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, समाजातील प्रतिष्ठित इंजिनियर्स, डॉक्टर्स, वकील, प्राध्यापक, शिक्षक, पत्रकार व शेतकरी बांधव तसेच savatgavhan माळीनगर पंचक्रोशीतील मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचे विश्वासू सहकारी व नातेवाईक असणारे माळशिरस तालुक्याच्या राजकारणात पूर्व भागातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व रावसाहेब पांडुरंग निंबाळकर उर्फ दादा यांनी आपल्या कार्यातून समाजामध्ये वेगळा ठसा निर्माण केला आहे. रावसाहेब दादा यांनी अकलूज ग्रामपंचायतीचे पंचवीस वर्ष सदस्य म्हणून काम केले होते. ते माळीनगर पंचायत समिती गणातून सदस्य झाले होते. तसेच माळशिरस तालुका शिक्षण समितीचे अध्यक्ष होते. अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक व savatgavhan ग्रामपंचायतीचे प्रथम सरपंच पदावर त्यांनी काम केले होते. रावसाहेब दादांच्या राजकीय जीवनामध्ये तोळाबाई यांनी साथ दिली होती. तोळाबाई यांनी सुद्धा savatgavhan ग्रामपंचायतीच्या सदस्य पदावर काम केले आहे. स्वर्गीय रावसाहेब दादा यांच्या पश्चात श्रीमती तोळाबाई यांनी पितृत्व आणि मातृत्वाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली होती. त्यांना नितीन राजे व डॉक्टर रणजितसिंह ही दोन मुले व तीन मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. निंबाळकर घराण्याचा वारसा तिसरी पिढी यशस्वीपणे चालवत आहे.
nitinraje nimbalkar शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे चेअरमन आहेत. तसेच savatgavhan ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावरही त्यांनी काम केले आहे. तर dr. ranjtsinh nimbalkar Ratnai कृषी महाविद्यालयावर प्राध्यापक आहेत. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री वीरासिंह प्रकाशराव निंबाळकर यांच्या त्या चुलती होत्या व savatgavhanचे विद्यमान उपसरपंच यशराज nitinraje nimbalkar यांच्या आजी होत्या. त्यांच्यावर अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. अंत्यविधीसाठी माळशिरस तालुक्यासह सोलापूर, पुणे, लातूर, सांगली या जिल्ह्यासह मित्रपरिवार व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्षा विसर्जन तिसऱ्याचा कार्यक्रम मंगळवार दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता होणार आहे. श्रीमती तोळाबाई निंबाळकर यांच्या दुःखद निधनाने निंबाळकर परिवार यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. निंबाळकर परिवारांना दुःखातून सावरण्याचे ईश्वर बळ देवो व मातोश्री तोळाबाई यांच्या आत्म्याला शांती लाभो, हीच baramati zatka परिवार यांच्याकडून भावपूर्ण आदरांजली आहे.